चल.
चला झालं ना बाई, चला
अगं पण ऐक ना, जायचंच का आपल्याला?
आता काय. अहो तुम्हाला रातभर मी चांगलं समजून सांगितलं, हा तोपर्यंत हा म्हणले, आत्ता सकाळपर्यंत पण हा म्हणले, आणि आता काय मध्येच झालं तुम्हाला?
अगं पण अं, मला भरोसाच नाही त्या माणसावर, माहितीये का?
अहो आता आपण किती काय काय करून पाहिले बरं. आता
अगं पण ते कुठला बाबा काय आपल्याला माहिती आहे का, सांग बरं.
आता मस्त नाही माहिती, पण आता त्या बाबा चांगला आहे हो, अंतर्यामी चांगला, बऱ्याच बायांना गुण आलेला आहे. आणि शेजारची बाई ती शारदा, तिने मला सांगितलंय, तिच्यामुळेच तर चालले मी. आता तुम्ही पाहते ना तिला दोन पोरं आहे.
अगं आता मला पण वाटतं रे बाप हो, पण आता सगळे उपाय करून दमलोय आपण. आता काय भरोसा बरं ते बाबाचं खरं होईन आणि आपल्याला मूलबाळ होईन, सांग बरं.
ते पण बरोबर आहे, पण एकदा बघून जायला काही अडचण आहे का सांगा बरं तुम्ही.
अगं पण कशाला जायचं रे? हा बघू ना, होईल ना, होईल तर होईल ना.
अहो पण आता एवढे तीन वर्ष झाली तवा नाही झाले ना, आता काय होणार आहे?
आता कुठं काय आपलं वय झालं का सांग बरं. हं?
पण तरी वाटतं का बाईला एखादं लेकरू असावं माहिती का?
बरं ठीक आहे, तुला जायचंच आहे का?
चला तुम्ही पण.
बरं नको नाराज होऊ, हे बघ तू म्हणते म्हणून येतोय मी. हा बरं चल चल.
हा चालेल ठीक, चला येऊ जाऊन काय.
मला आज काही बोनी होती की नाही आपली?
भवानी होय होईन एक एक घेऊ ना.
नाही एका पेशंट येणार रे. अरे तू तो तर काय त्या पेशंटला राहू पाणी द्यायला लागेल ना.
ठीक आहे की बघत आला तर
हं? नजर ठेवा का आलं नाही पाहिजे ना.
आला आला आला.
हा
बाबा पाय पड पाय पड.
हं, हो. खाली वाका खाली वाका.
बस बस, लांबून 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 बस.
बाबा तुमचं नाव लय ऐकलं मी गावात, गावात पंचक्रोशीत.
हा. कुठं? गावात नाही, पुऱ्या महाराष्ट्रात.
हा हा तुमचं खरंच महाराष्ट्रात नाव असन, कारण जो भक्त आला तुम्ही त्याच्या समस्या सोडवल्या.
हं. हं. हो
तशी आमच्या दोघांची एक समस्या आहे, जवळ ये थोडं.
काय बाई पुढे या, पुढे या.
हा बाबा हा
हा
आज पुढे सारखा
हे बघा,
हो बाबा कोण नाही.
तुम्ही तिकू काय बसली बाई लिकून बसू द्या.
नाही नाही मी सांगतो ना.
नाही नाही तुम्ही तिकून बसा ना
अहो बाबा मला समस्या माहिती आहे, तिला नाही माहित.
बाबा म्हणतात तसंच, बाबा म्हणते तसंच लागतं इथं.
बरं बस आता, काय
बाई इकडे.
बालिकेला इकडून बसा.
हा
बाबाला नाराज नाही करता येत, बस.
बरं बरं
या इकडे.
लय चिकटू नको अलीकडे थोडं.
बरोबर.
हा बस बाबा पाय पड.
हं, बोला. हं.
ह्या बाबाचे पण.
बाबा
हा बस बस बस. बाबा
बाई काय होत
बाबा मी सांगतो, तीन वर्ष झाले आमच्या लग्नाला, अजून पाहणा आला ना.
हे सांगतील ना.
तुमचा?
हा काय करू बरं आता सांगा बरं. हा सगळं सगळं करून दमलो आम्ही, काहीच ठेवलं नाही, पण तरी पाहणा आला ना.
हा आता स- काय सांगू तुम्हाला, सगळ्या गोष्टी केल्या बाबा आम्ही.
काय काय केलं?
हा दवाखाना केला, गोळ्या आणल्या, सगळं काहीच नाही राहिलं.
काय बाय काय काय केलं?
आता फक्त तुम्हीच आमची मदत करा बाबा.
तुम्हाला तपासलं?
हा
बाईला तपासलं म्हणजे डॉक्टर करून तुम्ही आता आमच्या गाडी शेवट मग आमच्या गाडी मग तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही आता.
सगळं तपासलं, तुमच्याकडे आलो आता. हा हा बाबा सांगा काय.
आता आम्ही देणार तुम्हाला मूलबाळाचं, तुम्हाला तेच
बर
बाबा ध्यानाला बसले का?
लागत आहे ना.
बाबा तुम्हाला एक औषध देणार आणि तुम्हाला गुण येणार.
हम्म.
बाबा सांगा तुमचा.
बाबा काय द्यायचं ते लवकर द्या आणि आम्हाला मोकळं करा.
लय उपकार होतीन बाबा, लय उपकार होतीन हो. बोला की काही.
थांबा बाबा.
तुम्ही शांत बसा, बाबा ध्यानाला बसले.
हा ध्यानाला बसा बाबा, पण ध्यानात असू द्या, आम्हाला मुल मुलबा लागत आहे. बा- बाबा झोपले काय?
बाबाचे मंत्र चालू येतं.
बा- बाबा
काय बाल का मूर्ख आहे का तू?
बाबा चुकलं, बाबा
जाऊ दे, गप्पा.
कुठे बोटे घालतो?
चुकलं बाबा, माफ करा
हा,
ज- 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 त्यांच्याकडनं मी माफी मागते. गप्पा कुठं
याच्यामुळे तुला पोरं सोरं होती नाही.
बाबा, खरंच चुकलं, पण आम्हाला
माफ करा, जाऊ द्या.
तू बाबाच्या दरबारात आला ना का बाबा चर्चा करायला आला? तुला काय पाहिजे?
आम्हाला मुलबाळ पाहिजे बाबा.
वारस हा देतो दमदारा दरचे.
हा आम्ही खूप आशा घेऊन आलोय, आमच्या समस्याचं तुम्ही अं, हे करा.
तो तीन वर्ष असेच वाया घालवले ना.
आ- नाही बाबा, मी असे व्हायला नाही घालवले, सगळे प्रयत्न करून दमलो, पण माझ्याकडून काही झालं नाही बाबा.
खरं सांग
अरे महिना दोन महिन्यातच पाहायचं लगेच बाबा गावसायचा.
बाबा मला आता काल कळलंय.
बाबा रिकामाच राहतो ना.
तरी नाही, मी तरी याला म्हणलेच होते दीड वर्षापूर्वीच आपण जाऊ बाबांकडं, पण याला नाही विश्वास बाबांचा.
म्हणजे
अगं पण तू कुठं म्हातारी झाली होईन ना
अरे बालका दीड वर्ष सुद्धा लय झाले.
पण तरी एका बाईला वाटतच ना एखादं लेकरू असावं.
बाबा. आता तीन वर्ष माय व्हायला गेले, मला एका महिन्यात मा पाळणा हल्ला पाहिजे ना आता.
हा बर दमदार
काय बोलतोस? बाबाचा इतका गुण आहे, सात सात महिन्यात पाहिजे आलेले आहेत.
जमन बाबा.
दमदार आता.
हा
हा सांगितलं तेवढं कर,
काय करू बाबा सांगा मला.
सांगल तवा कर.
बर
हा
समाधी आहे बाबा, मंत्र
हात जोड, हात जोड.
तुमच्यात प्रॉब्लेम आहे.
हयो प्रॉब्लेम
हा यांच्यापासून संतती होणार नाही.
बाबा मग मी कस काय बाप होईन? हा बाप कस काय होईन मग तुम्ही?
हा होईल होईल होईल, त्याच्यावर भरोसा ठेवायचा वरच्यावर.
अहो त्याच्यावर भरोसा आहे, तुमच्यावर भरोसा आहे, म्हणूनच आम्ही इथपर्यंत आलोय.
हा आहे ना मग बाबा
अगोदर त्याच्यात आणि मग बाबावर भरोसा होईल.
पण बाबा
आधी वरच्या पाय पड, देवा दे म्हणा बाबा आहे द्यायला.
हा बा हा बाबा खरंच तुम्ही खरंच अंतर्यामी येत, खरंच तुम्ही लई मोठे बाबा येत.
हा हा फुकट दवाखान्यात खर्च केला तो.
हा बाबा माय एक दीड लाख रुपये गेले तर.
हा
गेले ना आता तुला शंभर टक्के बाबा गुण येईल.
हम्म बर एक मी सांगतो ऐक, या बाईला चार किट्या करावं लागतील.
हा सांगा बाबा. हा काय
चार वेळेस.
चार खेट्या, चार खेट्या
करू बाबा.
हा
लय उपकार होतील बाबा, करू आम्ही नक्की करू.
खेट्या, चार खेट्या करायच्या.
हा बाबा, मी करील चार खेटी आमच्या संततीसाठी.
हा हा मग हे बघ, ऐक, कानाने ऐक चांगलं.
हा हा बाबा.
तू पहिल्या खेटीला आला पण राहिलेल्या पुढच्या चार खेटीला यायचं नाही तो.
हा
हं?
कस काय बाबा?
नाही
बाबा मग हिला आणावं लागेल ना मला
कोणा
मला आणि कोणला?
बायकोला माझ्या.
बालका बाबा काय सांगते ते ऐकून घे.
बरं सांगा सांगा, ऐकून तर घेऊ.
बर.
सांगा बाबा.
ऐका ऐका, पुढच्या खेटीला आल्यानंतर आज आठा दिवसानं बाईलाच पाठवून द्यायचं.
हा हा. अहो बाबा ती एकटी नाही येणार.
मुक्कामी राहील बाई इड.
मुक्कामी नाही नाही, आता मला रात्री जेवणाचं कसं होईल माझ्या?
हा
अहो तर मी सकाळचं करून येत जाईन की जेवायला, थांबा.
तू गप बस. नाही बाबा, दिवसाच कर ना काय करायचं ते, रात्री नको.
दिवसा होत नाही.
अहो बाबा रात्री.
अहो असं काहीतरी पूजा बिजा त्यांची.
बालका बालिक आहे, तुम्हाला मूल पाहिजे ना? मग बाबा काय सांगतात ते ऐका.
वय वय बरं बाबा.
बरं बाबा, तुम्ही म्हणता ना तसं.
हा आता पहिल्या खेटीला तू आला बरोबर.
हा
हा आणि दुसऱ्या खेटीला तू यायचं नाही.
आता रात्री नाही ठेवायचं नीला.
आजच्या रात्री ठेवायचं, तू लगेच निघून जायचं.
आता मी एकटाच निघून जाऊ? आ, नाही ना बाबा, दुसरा उपाय सांगा ना काहीतरी.
तुला मूल पाहिजे ना?
बरं बरं बाबा, तुम्ही म्हणता ना तसं.
हो हो हो.
समजून सांग रे भाऊ याला.
तुम्हाला मूल जर पाहिजे असेल ना तर बालकाला इथं ठेवायचं, तू इथून जायचं.
हा मग बाबा अंधारात कसं राहीन मै बायको?
मावाली लग जरा मोठे पाय पाठी माग तिकडे एकदा खोलीत घातली का लगेच गुण येत चालवतो.
हा हा हा. म्हणजे मला मग मुल होईन,
हो.
शंभर टक्के
पण मग तुम्ही इकडेच थांबा बाहेर, तिला एकटीला ठेवा आतमध्ये.
अरे भाऊ मी मठात राहतो माझ्या, आता घर मठाच्या बाहेर आलो.
म्हणजे
अहो असन काहीतरी पूजा पूजा असन यज्ञ बिज्ञ.
पूजा राहते तिला सगळं देवस्थान आहे माझं मध्ये.
तू काय बावळट आहे का? ते तो संग राहायचं म्हणते तिथं.
आता मग ब- यज्ञ टाकायला बिकायला नसते काय ते, असलं काय असतं काय?
अहो बाबा पण
अहो तिकडे पूजा इथे चालू राहणार आहे आमची.
बाहेर करा ना इकडे इदी, तिला एकटीला झोपून दे ना बा आतमध्ये.
तो विधी तिथंच करावा लागतो मठामध्ये.
नको ना मग, चल घरी नाही तर.
कशाला अहो आपल्याला एकतर पहिलेच पोरग होत नाही, आता घ्या तुम्ही पण थोडस समजून, होईन तेवढंच आपल्याला लेकरू.
बालका असं काय मनात आणू नको. हा
चांगल्यासाठी सांगत असतील ना ती, बाबा येते चांगले.
बरं बाबा, फक्त आहे ना व्यवस्थित.
इतक्या बायाला गुण दिला मी एक एक महिन्यामध्ये मोकळ्या बाया.
बाबा आम्हाला पण लवकर मोकळा करा.
आणि मग
बरं अजून काय सेवा करू सांगा ना तुम्ही.
नाही सेवा तू काहीच करू नको, मीच सेवा करतो.
बरं
हा माझा तुम्ही जा, तुम्ही हा बायला राहू द्या.
कवा आता लगेच
म्हणजे आजपासून सुरुवात करावं लागेल ना.
पुढल्या खेटीला ठेवतो ना.
ते ध्यान आतापासूनच करावं लागतं.
रात्रीचा स्वयंपाक नाही करून आली.
ओढे पाहिजे काय तिकडे जाऊ,
अहो नको ना, आजचे दिवस चलते का?
हम्म, आपण आजचा दिवस कुठं हो, आता झालंय सुरू तर मग पोरग नको का आपल्याला?
अरे पोरासाठी आठ दिवस उपाशी राह ना.
बरं तुम्ही आज काय इथे करणार सांगा ना मला एकदा, तरी पण मला एकदा थेट लवकर घ्या ना येदळा करून.
सगळे येत नाही बित चालू आहे मध्ये बाराच्या पुढं. हम्म देवमाला या दाळा येत नाही.
हायला, मला टेन्शन यायला लागलंय.
बारा
यज्ञ बाराच्या पुढे असतो बाबांचा.
हम्म
दुपारच्या बाराच्या नंतर विचारा ना, कधी बाराच्या नंतर
दुपारी नाही ते रात्री म्हणते तर.
रात्री बारा नंतर बाबाचा यज्ञ असतो.
रात्री बाराच्या पुढे आंघोळी पांघोळी करून बिलगायचं.
हा
मग आता अं, ठेवाच लागन का?
हा मग पर्याय नाही ना. तू इच्छा बाबा, माझं काय मत नाही. तुला पोरग लागत का नाही लागत, मी काय बळजबरी नाही माझी.
कोणती पूजा असे विचारा ना.
तूच विचार ना आता, तुला थांबायचं नाही तर.
बाबा कशी विधी असते ती जरा समजून सांगा ना.
हा बाबा.
बालका रात्री बाराच्या पुढे विधी चालू करायचा राहतो, तो दोन ते तीन तास राहतो.
आणि किती टाइम राहतो तो?
हा एवढा टाइम काय करणार तुम्ही नेमकं बरं?
येत नाही चालू राहणार रे,
मग एक काम करा, तवर तुम्ही थांबून राहणार कसं करत्या?
हा मी काय करतो, बाहेर बसतो अं, खोलीच्या.
हा
बाहेर नाही बसते ना तिला.
मग मी खिडकीतून बघतो ना कसा इथे चाललाय.
तुम्हाला सगळं इकडे रानात राहावं लागेल साईडला.
हा काय होत?
असे पावा नाही लागत, पाय तर नसतो,
तो विधी पाहायचा नसतो, तो दोघांचा विधी असतो तो.
अहो अहो बाबा, मी माझ्या बायकोला सोडून राहिलो नाही हो कधी बाहेर.
दोघांचाच करायचा राहतो. अरे नाही राहिलं मग तू आला का आला इकडं? बालका ध्यानात ठेव, तुला मुलगा लागतो का?
हा
हा मग तुला काहीतरी चार चार खिटीला बाईला साईडला ठेवावं लागेल बाबा जवळ.
कसं करू आता?
तुला मुलाची गरज आहे ना, मग बाबा सांगते ते ऐक ना.
हा चार रात्री तुला काय फरक पडायचा आहे?
मग तुम्ही काय करणार आहे हे सांगा ना मग मी क-
काय काय माझा इथे मी तुला कसं काय सांगू? बाबा मी का तू ये?
आ, तुम्हीच आहे बाबा, पण सांगा ना काय करणार तुम्ही.
बाबा बाबा सांगा त्याला तुमचा विधी.
काही प्रश्न विचारतो मला करायचं आलं मी सांगेल.
पण बाबा मला असं भीतीच वाटायला लागली, धडधड होती छातीत.
मी आहे ना.
अ, पण मला सांगा ना काहीतरी.
ए तू तू बाहेर समजून सांग याला.
बाबा सांगत नसते. हो मी सांगतो तुम्हाला कसं असतं. बाबा त्याला थोडा थोडा विधी सांगा कसं असतो,
हा
हा तीच थोडस सांगा हो.
थोडा विधी सांगा.
बघा हे बघ बालका, आम्ही दोघं वल्ल्या वस्त्र आंघोळ करून येणार.
हा
बर.
हा साडे अकरा लाख.
रात्री
हा बारा वाजता गोंगडी अंगावर घेणार
म्हणजे अ, अ, हिला घोंगडी अंगोर घ्यावं लागल ना?
दोघायला पण.
दोघाला घोंगडी अंगोर.
हा
आणि
एकाच घोंगडी राहणार,
एकाच गोंगडी राहणार दोघं जर एका गोंगडीत, मग तो ईदी चालू होणार.
आणि मग आणि मग अहो बाबा अशी इथे नाही ऐकली म्या.
असाच विधी असतो बाबाचा.
सांग.
नाही हे बाबा काही म्हणून राहिलंय, हे म्हणतो घोंगडी घ्यायची अंगवर, म्हणजे तू आणि हे बाबा, तुला कळतंय का काय करू राहिले ते?
हा
नाही ना बाबा, असं नाही जमणार.
बालका काय म्हणतोय तुझा माणूस?
नाही नाही
तुला मुलं पाहिजे ना, मग बाबा असंच करतात, तेव्हा मुलं होतात.
मला नाही ला- हा म्हणजे असं दुसरे मुलं दुसरे मुलं मला मुलं नाही लागत. हे बाबा म्हणतो घोंगडी घेऊन हिच्या संग बसायचं.
तेव्हाच विधी असतो बाबाचा. मग आमचे बाबा मंत्री बाबा आहेत ते,
असा कोणता बाबा ह्यो कुठून आलाय? हा हे म- भुरटा बाबा दिसतोय.
वरचा बाबा नाही. बाबा बोला.
बालका जादा बोललो का जागेच भस्म करेल तुला.
जादा बोलू नको.
हा
आ, भस्म कर तू भस्म. हा
बाबा
दे दवा दे.
आयचं भामटा बाबा, म्हणजे माय बायकोला फसतो काय तू?
हा
नालाय का? हा अय
बाबा मंत्र मारा.
समजा बाई
नाही झालं तर नाही झालं मूल, पण हे असं असं नाही होऊन देणार मी.
बालका आहे बघ समाज, तुला जागा भस्म करून टाकेल.
अरे काय रे बस बा, तू यात काय ताकद आहे रे?
हा.
हा, आम्हाला येड्यात काढतो काय? हा,
बघ बघ का.
बाबाला बोलू नकोस, बाबाला बोलू नकोस.
किती बायाला फशीला तू? हा, किती किती संसाराचं वाटोळ केलं भामट्या तू. हा, कुठून आला रे बाबा? कोणी आणला याला इथं?
मांत्रिक बाबा आहे ते, मांत्रिक बाबा
बघ.
मांत्रिक बाबा आहे, हा, माया बायकोला म्हणतो
नको, बाबाला बोलू नकोस.
बाई समजून सांग.
इथं राहायचं आणि घोंगडीत घ्यायचं आणि, हा कुठून
हा.
जाऊ द्या.
आला रे तू झाप्या?
ह्योच इतिहास असतो बाबाचा.
कोणता इथे असतो?
अरे.
तर मला तुला ये झालं नाही तर मी दुसरी बायको करतो.
बाई, मानावर आली. घेते ना. ओ थांबा.